अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळे एक फारच सुंदर पण त्याचबरोबर प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत अशा विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे स्वतःचे घर. होय, आपले स्वतःचे घर कधी होईल? ही केवळ एक आर्थिक गरज नाही, ही एक भावनिक ओढ आहे. आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर समाधान पाहण्याची, आपल्या बाळाचं हसणं ऐकण्याची, आपल्या देवासाठी आपल्या घरात एक विशिष्ट जागा राखून ठेवण्याची इच्छा. पण अडचणी येतात. कधी नशीब साथ देत नाही, कधी पैशाची अडचण असते, कधी नोकरीची अस्थिरता, कधी जमिनीचे वाद, तर कधी मनातच एक भीती असते, माझं घर कधी होणार? पण भक्तांनो, जिथे इच्छा आणि श्रद्धा असते तिथं मार्गसुद्धा निर्माण होतो आणि तो मार्ग स्वामी समर्थ दाखवतात. जेव्हा वाटतं माझं काही होणार नाही, तेव्हा आठवायचे, माझा एक आधार आहे, माझे स्वामी समर्थ आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, भक्त जर मनापासून निस्वार्थ आणि सातत्याने प्रार्थना करत असेल तर त्यांच्या जीवनात जे अडथळे आहेत ते मी स्वतः बाजूला करतो. स्वतःचे घर मिळवण्यासाठी फक्त पैसा नाही, तर श्रद्धा आणि संकल्प हे सुद्धा आवश्यक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत स्वयंसिद्ध अवतार स्वामी समर्थ यांच्या पाच अशा खास उपायांबद्दल जे तुमचं स्वतःचं घर या स्वप्नाला साकार करू शकतात. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थांनी सांगितलेला पहिला उपाय म्हणजे नामस्मरण आणि संकल्प. रोज सकाळी उठल्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. हे केवळ जप नाही, तर एक संकल्प आहे. या जपात प्रार्थना असावी, स्वामी मला माझ्या कुटुंबासाठी, माझ्या आईवडिलांसाठी एक सुरक्षित छत हवं आहे. हा जप करून झाल्यावर डोळे मिटून स्वतःच्या घराची कल्पना करा, जिथं स्वामींचं भव्य चित्र आहे, घरात शांती आहे, जिथं आपण कुटुंबासोबत सुखासमाधानाने नांदत आहोत, अशा आपल्या स्वप्नातील घराची कल्पना करा. स्वामी समर्थांनी सांगितलेला दुसरा उपाय म्हणजे नारळाचा संकल्प करा. घरासाठी तुम्ही जिथे स्वप्न पाहता त्या दिशेला तोंड करून संकल्प करा. एक पवित्र नारळ घ्या, त्या नारळावर स्वतःचं नाव लिहा आणि स्वामींचं नाव लिहा. गुरुवारी त्या नारळाला स्वामींच्या चरणावर ठेवा आणि संकल्प करा, हा नारळ म्हणजे माझं स्वप्न आहे, ते आता मी तुमच्याकडे सोपवत आहे. नंतर हा नारळ एका नदीत किंवा नदीत विसर्जित करा किंवा गाईला दान करा. स्वामी समर्थांनी सांगितलेला तिसरा उपाय म्हणजे चरित्र पारायण करा. घर हवं आहे तर स्वामी चरित्र वाचा. कमीत कमी पाच दिवस संकल्प करून पारायण करा. घर प्राप्तीसाठी संकल्प करताना स्वामीचे पारायण माझ्या स्वप्नातील घरासाठी आहे, तुमच्या कृपेने माझे घर मला मिळो, असे स्वामींसमोर प्रार्थना करा. अशी स्वामींसमोर इच्छा व्यक्त करा आणि पारायण करा.
स्वामी समर्थांनी सांगितलेला शेवटचा म्हणजे चौथा उपाय म्हणजे तांदळाचा उपाय. तांदळाचा उपाय म्हणजे धान्य उपासना. रोज स्वामींच्या चरणी पाच मूठ तांदूळ ठेवा. प्रत्येक मुठी प्रत्येक इच्छेचे प्रतीक आहे. ते इच्छा कोणत्या म्हणजे आपलं घर सुरक्षित, आपली कुटुंबाची शांतता, घरात आर्थिक स्थैर्य, स्वामींचा वास आणि मनस्तान मनशांती. एकवीस दिवस हा उपाय करून एकवीस दिवसानंतर हे तांदूळ गाईला खाऊ घाला. स्वामी समर्थ हे फक्त देव नसून तुमच्या श्रद्धेचे मूर्त आहेत. तुमच्या मनात असलेल्या भीतीला शांत करतात आणि मनात असलेल्या स्वप्नाला साकार करतात. दररोज पाच मिनिटं डोळे मिटून स्वामींच्या चरणावर ध्यान करा. फक्त स्वामींचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, आणि मनात तुमच्या घराची कल्पना करा. त्यामुळं सुद्धा आपल्या घराचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी खूप मदत होते. प्रिय भक्तांनो, घर म्हणजे फक्त विटा आणि सिमेंट नाही, तर घर म्हणजे स्वामींचे कृपाचे स्थान. जर तुमचं स्वप्न असेल स्वतःचं घर, तर आधी ते स्वामींचं करा, मग ते तुमचं होतं. स्वामी समर्थ म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी वाट बनवेन. घर साकार होईल, पण त्या स्वामींची मूर्ती असेल तेव्हा ते घर स्वर्ग होईल. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.